हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रसरशीत अशी बालुशाही. तर आता रक्षाबंधन जवळच येते, तर त्यासाठी काहीतरी गोड आपण बनवणार आहोत. इथे ना मी बालुशाही बनवण्यासाठी इथनं 250 ग्राम इथनं मैदा घेतलेला आहे. तर त्यामध्ये इथनं चवीनुसार मीठ टाकायचं, खाण्याचा सोडा आणि 4 चमचे इथनं मी गावरान तूप टाकलेले आहेत. तर व्यवस्थित इथनं सर्व म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी ना बनवायला अगदी सोपी आहे, कोणीही पहिल्या प्रयत्नात सुद्धा बनवू शकते. आणि म्हणजे तिला इथनं जादा वेळ पण नाही लागत. एखादं म्हणजे रेसिपी गोड बनवण्यासाठी इथनं वेळ लागतो ना, तर ह्या रेसिपीला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे मी सर्व व्यवस्थित इथनं मिक्स करून घेते. आणि ही जेव्हा आपण इथं पिठा मळणार आहेत ना, तर त्यामध्ये इथनं जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं, कारण जास्त पातळ होऊ शकते. आणि बालुशाहीचं जे कणिक असते ती जास्त पातळ नाही राहत. आपण जसं पोळीचं पीठ मळतो ना चपातीसाठी, तर ते तसंच बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित मिक्स केले आणि इथनं आपण तूप वगैरे टाकले, त्यामुळे ते चांगलं बाइंडिंग पण होतं आहे. तर इथे मी इथनं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेणार आहेत. आणि हे इथनं मैद्याचं असतं आणि त्याला इथनं लेयर्स पण चांगले सुटतात. जर आपण इथनं जास्त पातळ बनवलं ना तर व्यवस्थित होत नाही. तर इथनं जेव्हा आपण पीठ मळतो ना, तर ती ही काळजी घ्यायची काय इथनं जास्त पीठ इथनं पातळ नाही मळायचं, घट्टच राहून द्यायचं. आणि सर्व व्यवस्थित आहे ना, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथनं मी सर्व व्यवस्थित मळून घेतले आहेत. आणि हे आता इथनं 10 मिनिटासाठी इथनं रेस्टसाठी इथनं आपण ठेवणार आहेत, त्यामुळे इथनं ते व्यवस्थित भिजलं जातं. आता आपण इथनं बालुशाही बनवण्यासाठी जो पाक लागतो ना तो बनवून घेणार आहेत. तर इथे इथनं 2 वाट्या साखर घेतलेली आहेत मी आणि 1 वाटी इथनं पाणी टाकलेले आहे. तर इथे पाक पण इथनं जास्त घट्ट नाही बनवायचा, जसं आपण गुलाबजामुनसाठी बनवतो ना तर तसाच बनवायचा आहे. खूप घट्ट नाही बनवायचं, घट्ट बनवल्यास ना ते खूप गोड होते. तर इथे सर्व इथनं साखर मेल्ट पण झालेली आहे. आता इथनं त्यामध्ये मी वेलची इथनं कुटून टाकलेली, 3-4 वेलच्या घेतल्या आणि ते इथनं असं कुटून टाकले. आणि इथे फूड कलर पण मी टाकलेला आहे ऑरेंज कलरचा, कारण बालुशाहीला मस्त छानपैकी इथनं रंग आला पाहिजे, तर त्यासाठी मी इथे कलर पण ॲड केलेला आहे. हे आता इथनं आपला पाक इथे तयार झालेला आहे. तर आपण इथे म्हणजे जादा 7 ते 8 मिनिट इथनं उकळून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवर. तर आता हे 10 मिनिटानंतर हे पीठ आहेत ना असे व्यवस्थित कट करून घ्यायचे, त्याचे एकसारखे आहेत ना गोळे बनवायचे आहेत असे, म्हणजे बालुशाहीच्या आहेत ना त्याला शेप द्यायचे आहेत. इथे मी इथनं सर्व एकासारखे इथनं कट करून घेते. असं हातावर घ्यायचा आणि राऊंड राऊंड फिरवून घ्यायचा आणि मध्ये छिद्र पाडायचं. काही एवढं म्हणजे त्याला शेप द्यायचं पण एवढं अवघड नाही आहे. आणि जेव्हा आपण तळतो ना तर लेयर्स ॲटोमॅटिक छान पडतात त्यामध्ये. तर अशा प्रकारे ना माझी पहिली बालुशाही तयार झाली.
बालुशाही आहेत ना बनवायला खूप सोपे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि लहान मुलांना घरच्या घरी बाहेर आणण्यापेक्षा आहेत ना घरच्या घरीच बनवून दिलेली आहेत ना छान असते. तर अशा प्रकारे आहेत ना सर्व आहेत ना बालुशाही मी आहेत ना बनवून घेते. आता रक्षाबंधनसाठी आहेत ना भरपूर काही मिठाई मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आहेत ना मिसळचं प्रमाण खूप येतं. इथे तेल येत ना एकदम म्हणजे असं मिडियमच राहून द्यायचं, खूप हाय फ्लेमवर पण नाही गरम करायचं, कारण येत ना जी बालुशाही येत ना आतमधून कच्ची राहण्याची येत ना शक्यता राहते. तर त्यासाठी येत ना बालुशाही येत ना कधी पण येत ना जेव्हा तळतो ना तर तेल येत ना जास्त कडक नको येत. तर इथे मी सर्व टाकून घेतलेले आहेत. आता त्या बघा म्हणजे असे फुलत आहेत, आपण सोडा टाकलेला आहेत ना तर त्यामुळे ना व्यवस्थित असे वर येत आहेत. आणि कढई घेताना ना शक्यतो मोठीच कढई घ्यायची, म्हणजे ते येत ना तळायला येत ना जास्त असं हे होत नाही. मोठी कढई असली ना तर जादा सोडता येतात आणि आपला टाईम पण वाचतो. तर तुम्ही बघू शकता मी एका साईडने पलटी केल्या तर त्याला कलर पण छान येतो आहेत, मस्त लेयर्स पण सुटलेले आहेत. तर बालुशाहीचे आहेत ना एकच आहेत, फक्त तळण्याच्या वेळेस आहेत ना ती कमी फ्लेमवरच तळायची, कारण आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडा वेळ लागेल पण एकदा रेसिपी अगदी परफेक्ट होते बरं. तर इथे माझे तळून झाले आहेत सर्व, मी एका डिशमध्ये काढून घेते आणि काढल्यानंतर इथनं लगेच पाकामध्ये टाकायचे आहेत. तर सर्व इथनं इथे बालुशाही मी काढून घेतले. आता हा पाक येत ना पाकामध्ये येत ना माझ्याकडून येत ना नेमके ते व्हिडिओ शूट करायचं राहिलं, तर याच्यामध्ये येत ना लगेच येत ना आपण जी बालुशाही काढली ना ते टाकून दिले मी इथे आणि तुम्ही बघू शकता. आणि जास्त वेळ नाही ठेवायचं, कमीत कमी ना म्हणजे 1 ते 2च मिनिट ठेवायचे आणि लगेच काढून घ्यायचे. जर आपण जादा वेळ ठेवलं तर ते पूर्ण पाक येत ना त्याच्यामध्ये बसतो आणि खूप गोड लागू शकते. तर आपली बालुशाही येत ना इथे रेडी झाली. तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.